पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पिंपळवंडी शाखेच्या स्थलांतर कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि त्यांच्या हस्ते पुणे जिल्हा बँकेचं स्थलांतर हे नवीन जागेमध्ये झालं, ते माझे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि तुमच्या आमच्या पुण्याचे सुपुत्र, पुणे जिल्ह्याचे सुपुत्र, महाराष्ट्राचे कृषी मंत्री आदरणीय दत्तात्रय मामा भरणे, माझे सहकारी शिक्षण क्षेत्रात आणि अर्थशास्त्रात त्यांना पुणे विद्यापीठाचं गोल्ड मेडल मिळालं, दोन दोन गोल्ड मेडल असणारे अर्थतज्ञ जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिगंबरजी दुर्गाडे साहेब, तालुक्याचे माजी आमदार माझे सहकारी अतुल शेठ बेनके, उपाध्यक्ष सुनीलजी चांदेरे साहेब, पुणे जिल्हा बँकेचे संचालक आमचे प्रदीपजी शिंदे, प्रवीण भाई शिंदे, दुसरे संचालक आदरणीय माऊली शेठ दाभाडे, तालुक्याचे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माझे मित्र सचिनदादा शेरकर, दुसरे बारामतीचे की ज्यांना अजितदादा पवार, आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी त्यांच्या जागेवर त्यांची संचालक म्हणून नियुक्ती केली, एवढं प्रेम असणारे असे तरुण सहकारी आमचे रणजित भाई तावरे साहेब, अनंतरावजी चौगुले, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक उद्योजक किशोर डांगट, पुणे जिल्हा दूध संघाचे माजी अध्यक्ष संचालक बाळासाहेब खिलारी, गुलाबशेठ नेरकर, विनायक शेठ तांबे, आमचे कोरडेजी असतील काकडे, कृषीरत्न आणि ताता मेहर, प्रकाश ताजने, शिवदास विदाटे, जिल्हा बँकेचे एम डी साहेब, देसाई साहेब, कृषी अधिकारी आमच्या माजी सभापती संगीताताई वाघ, मंगेश काक मंगेश काकडे, सरपंच मेघाताई काकडे, खाली सगळेच अनेक मान्यवर मंडळी, मार्केट कमिटीचे संचालक, आजी माजी संचालक, सहकारात काम करणारी ज्येष्ठ मंडळी, पंचायत समिती पण आजी चेअरमन आमचे आरपीआयचे पण पोपटराव असतील, अनेक मान्यवर मंडळी, स्टेजवरचे पण सर्वच मंडळी, आमच्या माऊली दाभाडे साहेबांबरोबर तिकडून आलेले, मावळहून आलेले आमचे ज्येष्ठ सहकारी, बँकेचे सर्व अधिकारी वर्ग, प्रशासकीय अधिकारी, पोलीस, सगळा आमचा स्टाफ आणि पत्रकार बंधू भगिनींनो, आदरणीय भरणे मामांना इंदापूरला कार्यक्रम आहे आणि म्हणून लवकर जायचंय. आमच्या पुणे जिल्हा बँकेच्या माजी संचालक आशाताई काकडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत या ठिकाणी आपण करतोय.
पुणे जिल्ह्यात सुपुत्र आणि आमचे मार्गदर्शक खऱ्या अर्थानं तुषार शेठ या, संतोष शेठ या, या, या लवकर. एक खऱ्या अर्थानं हाडाचा शेतकरी असलेले आणि पुणे जिल्ह्याचे सुपुत्र ज्यांची महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्रीपदी निवड झाली आणि चार्ज घेतल्यानंतर प्रथमतः जुन्नर तालुक्याचा पहिला कार्यक्रम आमच्या कृषी मंत्र्यांचा गेला, सगळ्यांचा त्यांचं स्वागत. एक वेगळं असं नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलंय. पुणे जिल्ह्यात आपला सुपुत्र आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, सगळ्यांना सांगतो की किती अनुभव संपन्न असे आजचे ज्यांच्या हस्ते शुभ हस्ते जे उद्घाटन झाले कृषी मंत्री आहेत. छत्रपती कारखान्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं, संचालक म्हणून काम केलं. साखर कारखानदारीचं सचेतना त्यांना सगळं माहिती आहे. पुणे जिल्हा बँकेचे संचालक अध्यक्ष म्हणून काम केलं. माझ्या शेतकऱ्यांच्या सगळ्या अडीअडचणी सगळ्या प्रकारचं वल्लभ सर शेळके सर यावरती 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 या वल्लभ सर यावरती यावरती सर्व तुषार शेठ कुठे खाली वर आहेत, वर बसा. सर्व त्यांना अडीअडचणी माहित आहेत. जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून आणि पुणे जिल्हा परिषद जी महाराष्ट्रात एक नंबरची आहे तिचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. मग त्यामुळं ग्रामीण भागाचा काय काय अवस्था म्हणजे आरोग्याची असेल, पाण्याची असेल, रस्त्याची असेल, काय काय अडचणी असतात, शिक्षणाची असेल ते माहिती आहे. आमदार म्हणून मोठ्या मताधिक्याने विजय झाले आणि खऱ्या अर्थानं कार्यक्षम त्यांचे पाहून आदरणीय अजितदादा पवार साहेबांसारख्यांनी, शरदचंद्र पवार साहेबांसारख्यांनी त्यांना प्रथमतः मागच्या मंत्रिमंडळात संधी दिली आणि आज देशामध्ये जे प्रगल्भ असलेल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री म्हणून त्यांनी पदभार स्वीकारलाय. ही इंदापूरचा अभिमान नाही, तुमच्या आमच्या पुणे जिल्ह्याचा अभिमान आहे की आपला कृषी मंत्री आपल्यासाठी पहिला कार्यक्रम आहे. आणि आम्ही जेव्हा त्यांचे सहकारी म्हणून काम करतो, मामांचं मार्गदर्शन, दुर्गाडे सर असतील, तांद्रे साहेब, माऊली शेठ तर ज्येष्ठ आहेत, आम्हाला लाभतं, तर त्याचं मार्गदर्शन आम्हाला तर फार मोलाचं आहे. मामा वयाने पेक्षा मी थोडा मोठ्या वयानं, पण मामांचा अनुभव जो आहे अतुल शेठ राजकारणातला आणि सगळ्या क्षेत्रातला तो फार मोठा आहे. तुम्हाला जाणीवपूर्वक सांगितलं पाहिजे कृषी मंत्री कसा असावा. इथं आदरणीय अनिल तात्या आहेत, जुन्नर तालुका मामा फार कृषीप्रधान देश आहे, चांगले आहेत, मी ते बोले. मामाने सांगितलं असेल, तुम्ही कोणी युट्यूबला पाहिलं माहित नाही. एक हजार एकर शेती असणारे आमचे कृषी मंत्री आहेत. सव्वीस हजार टन चेअरमन आमच्या मामाचा ऊस जातो. हे शेतीचं म्हणजे मला काय म्हणायचं, शेतीचं सगळं माहीत असणार, द्राक्षाचं असेल, डाळिंब असेल, कीड कुठं लागते, डाळिंब कुठे येतं, कसं असतं, कशावर कोणती औषधं मारायचे सगळं माहिती आहे. असं असे कृषी मंत्री आपल्याला लाभलेले आहेत.
आणि एका दिगंबर दुर्गाडे सर आहेत, सगळे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या हस्ते आज समारंभ झालेला आहे. मला या ठिकाणी नम्रपणे सांगितलं पाहिजे की आज या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, नामदार वळसे पाटील साहेब यांच्या पण अध्यक्षतेखाली आपण सगळं काम करू. अरे सत्कार राहिले ना अतुल शेठ, हा प्रस्ताव केल्यानंतर यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो. आणि पूर्वी तीनशे कोटी रुपयाचा टर्नओव्हर असणारी बँक माऊली दाभाडे, शेठ दाभाडे अगोदर होते, आमच्या मामा पण होते, दुर्गाडे सर आम्ही बरोबर आलो. आज देशातली अग्रगण्य अशी जिल्हा बँक अशा खंडातली आहे, महाराष्ट्रातली एकमेव पुणे जिल्हा नंबर बँक आहे. सव्वीस हजार कोटीचा व्यवसाय आपल्या पुणे जिल्हा बँकेचा आहे. चौदा हजार कोटी रुपये कर्ज वाटप माझ्या शेतकऱ्यांना, इंडस्ट्रीला असं दिलेलं आहे. आणि मागच्या महिन्यामध्ये नाबार्डचा पुरस्कार एक नंबरची जिल्हा बँक म्हणून आपल्या बँकेला मिळाला. वैकुंठभाई मेहता या संस्थेचा पुरस्कार देखील मिळाला आहे. ही तुमच्या आमच्या शेतकऱ्यांच्या अभिमानाची बाब आहे. आणि जुन्नर तालुका देखील कृषीप्रधान देश आहे, चांगला आहे, माझे शेतकरी चांगले पिकवतात. इथं अनिल तात्या आहेत, कृषीरत्न म्हणून चांगलं काम करतात. मामा इथला शिवनेरी हापूस त्याला नामांकन मिळालं, एक चांगला एक नंबरचा हापूस असतो. इथं महादेव शेठ वाघ जे त्यांची शंभर एकर द्राक्षाची बाग आहे, शंभर एकर. आणि अनेक लोक आहेत. आता काळी द्राक्ष ती शरद, त्याची शरद काय मामा काय त्याचं नाव होतं, मामा जम्बो, शरद सीडलेस हे जुन्नर तालुक्यामध्ये पिकवलं जातं. इथं आमचे गुलाबशेठ नेरकर मोठं काम करतात एक्सपोर्ट द्राक्षाच्या, आठशे ते नऊशे कंटेनर परदेशामध्ये गेले. डीजे महाराष्ट्रामध्ये आज दोन नंबरचं काम हे जुन्नर तालुक्यामध्ये आहे. टोमॅटोचं दोन नंबरचं मार्केट मामा पिंपळगाव बसून नंतर हे आपल्या जुन्नरचं आहे. आणि मार्केट ते बोलत नाही, परंतु असा शेतकरी आधुनिक प्रकारची शेती आपला असा करतो. आणि आज तुमचे पाय या जुन्नर भूमीला लागलेले आहेत. मी युगपुरुष हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि आज आदिवासी समाजासाठी त्यांनी मोठं काम केलं, ते आदिवासी समाजाचे नेते बिरसा मुंडा आज आदिवासी जयंती आहे, त्यांना अभिवादन करतो. आणि आज आशालता ताईला पण आमच्या राहुल शेठला धन्यवाद देतो की आपण आज ज्येष्ठ मंडळी असतील, आमचे शेतकरी असतील, त्यांना चढायला लागत होता. बँकेचं धोरण आहे की ग्रामीण ग्राउंड फ्लोअरला बँकेची जागा घ्यायची. अत्यंत सुंदर जागा आपण या ठिकाणी दिली. आणि खरंच म्हणजे आम्ही आता पाहतो मामांना पण काम चांगलं लागतं, दुर्गाडे सरांना आजींना पण चांगलं काम लागतं. अध्यक्ष आपण पाहिलं अत्यंत सुंदर काम पैठणकर बारामतीचे एक चांगलं काम केलं, तुम्हाला धन्यवाद देतो. या ठिकाणी दोनच फक्त मुद्दे सांगेल की मामा अनेक वर्ष आपण जिल्हा बँकेत आम्हाला मार्गदर्शन करता, अध्यक्ष म्हणून काम करता, राज्याला काम करता. दुर्गाडे सर आपण अनेक वर्ष आज चेअरमन आहे.
जुन्नर, आंबेगाव, खेड या तीन तालुक्यातले पीक कर्ज पुणे जिल्ह्यातल्या तेरा तालुक्यापेक्षा जास्त आहे आणि जुन्नर तालुक्याचं फक्त पीक कर्ज जे आहे वाटप ते पावणे तीनशे कोटी रुपये पीक कर्ज माझ्या जुन्नर तालुक्याचं आहे. म्हणजे नंबर आपला तो एक दोन तीन असा असतो आणि शंभर टक्के पीक कर्ज वसुली आपल्या जुन्नर तालुक्यातले आहे. माझा जुन्नर तालुका तालुक्यातला शेतकरी प्रामाणिक आहे, आधुनिक प्रकारची शेती करतो आणि परतफेड देखील शंभर टक्के करतो. त्यासाठी बँकेचे सगळा आपला अधिकारी वर्ग, माझ्या सहकार काम करणारे सगळे चेअरमन असतील, संचालक असतील, सचिव मंडळी हे चांगलं काम करतात आणि म्हणून शंभर टक्के दाभाडे साहेब ही जवळ आपली वसुली एक दोन टक्क्याने सगळं हे करतात. आणि जुन्नर तालुक्यामध्ये जे आपण आपल्या मार्गदर्शनाखाली आता मी अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण माझ्या शेतकऱ्याची मुलं परदेशात गेली पाहिजे या भावनेतून सामाजिक बांधिलकीतून पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी आपण बँकेने निर्णय घेतला की अकरा टक्के व्याज दराने आपण चाळीस लाख रुपये माझ्या शेतकऱ्याच्या मुलांना परदेशात शिक्षण घेण्यासाठी देतो. वेळेत परतफेड केल्यास पाच टक्के रिबेट देतो, म्हणजे फक्त सहा टक्क्याने कर्ज पुरवठा केला जातो. मामा जुन्नर तालुक्यामध्ये एकशे सत्तावन्न मुलं मुली परदेशामध्ये गेली या स्कीम खाली दुर्गाडीची अतुल शेठ आज अमेरिका इंग्लंडमध्ये गेली, डॉक्टर इंजिनियर झाली. आपल्या तुम्हाला पण धन्यवाद देतो तुमचं सगळं मार्गदर्शन. सामाजिक बांधिलकी जपणारी आपली तुमची माझी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. नफा कमवणं हा उद्देश नाही. माझ्या शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे, आमची एमडी साहेबांना आपण माहिती घेतली की पूर्वी आपण पुणे जिल्हा बँक डायरेक्ट परतावा जो आहे शून्य टक्क्याचा जो आहे तीन लाखाचा तो शेतकऱ्यांना देत होतो, परंतु मोदी साहेबांनी सांगितलं, सहकार खात्याने सांगितलं की नाही, आम्ही त्यांची खाती उघडा, आम्ही त्यांच्या नावावर ट्रान्सफर करू. आणि आता मागच्या वर्षी शंभर कोटी रुपये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने माझ्या पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर व्याज परतावा दिला, स्वतः दिला शासनाने. शासनाचे पैसे अजून त्याच्यातले बावन्न कोटी राहिलेत. यावर्षी सुद्धा जुन्नर तालुक्यामध्ये तुळसामचे शासनाचे पैसे आलेले नाहीत. पुणे जिल्हा बँकेने स्वतः सामाजिक बांधिलकीतून शेतकऱ्यासाठी करावं या भावनेतून सगळ्या संचालक मंडळाने निर्णय घेतला. आजींनी सांगितलं, बर्णे मामाने सांगितलं आणि जवळजवळ पंचवीस कोटी रुपये स्वतः शेतकऱ्यांच्या खात्यावर नव्वद टक्के परतावा आलेला, दहा टक्के तो डिफरन्स राहील म्हणून ठेवलेला आहे आणि तो परतावा पुणे जिल्हा बँकेने दिलेला. आता शासनाचे येतील तेव्हा येतील. या प्रकारे काम करतो. तीन लाख रुपयाचं शून्य टक्क्याचं कर्ज पुणे जिल्हा बँक आणि सातारा बँक देते. अशी तुमच्या आमच्या जीवनात क्रांती घडवणारी ही पुणे जिल्हा बँक आणि तुमच्या आशीर्वादानं माझ्या शेतकऱ्यांची बँक. आणि या ठिकाणी आज हा स्थलांतराचा कार्यक्रम झाला आणि त्यासाठी एवढ्या बिजी असताना देखील सर्व मान्यवर मंडळी आलेली आहेत. मामा तुमचं मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला शेतकऱ्यांना देखील एक अभिमान वाटावा, तुम्हाला अभिमान वाटावा असं काम या ठिकाणी झालेलं आहे. भविष्यात देखील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, वळसे पाटील साहेब असतील, दत्तात्रय मामा भरणे, दुर्गाडे सर, माऊली शेठ दाभाडे सारखे ज्येष्ठ मंडळी तुमच्या मार्गदर्शनाखाली माझ्या शेतकऱ्यांसाठी काम केल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्हाला आम्हाला अभिमान वाटावा असं महाराष्ट्रामध्ये आपल्या बँकेचं काम आहे. या ठिकाणी तुम्ही सर्व उपस्थित राहायला आपलं मनापासून अंतःकरणापासून हार्दिक स्वागत करतो. मामाला पण पुढे बोलायचं म्हणून आणि दुर्गाडे सर आमचे अर्थतज्ञ आहेत, त्यांना बोलायचं, अतुल शेठ आहेत म्हणून मी काही जास्त बोलत नाही. पुनश्च आपलं सर्वांचं आभार मानतो, मान्यवरांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.